एक चोवीस वर्षीय तरुणी सकाळी साडेदहा वाजता मोतीनगर चौकातून यशोदानगरकडे जात होती. यावेळी तिला कार अनियंत्रित झाली व तिच्या कारने दोन दुचाकीवरील चौघांना तसेच एका फळ विक्रेत्याला धडक देऊन जखमी केले आहे. ही तरुणी दारू पिलेली असल्याचे वैद्यकीय चाचणीमधून समोर आले असल्याचे फ्रेजरपुरा पोलिसांनी सांगितले आहे. आपल्या दिशेने दुचाकीसह उभे असलेले दुचाकीवर जाणारे फळ विक्रेता यांच्या दिशेने कार नेऊन त्यांना जखमी करणाऱ्या या मद्यपी तरुणीला काही महिलांनी कारच्या बाहेर खेचले. त्यानंतर या तरुणीच्या कानाखाली वाजवून तिला पोलिसांच्या स्वाधीन केले. अचानक झालेल्या या घटनेने काही वेळासाठी मोतीनगर परिसरात चांगलीच धावपळ झाली होती. जखमींमध्ये संकेत रमेश फाटे वय एकतीस, निलेश रमेश फाटे वय छत्तीस, दोघेही राहणार मोतीनगर, आनंद जयदेव शिरसाट वय अडोतीस राहणार खोलापुरी गेट, प्रतीक विलास पांडे वय छत्तीस मोतीनगर आणि संजय पंढरीनाथ माटे वय पन्नास कल्याणनगर असे पाच जण जखमी झाले आहेत. या प्रकरणात संजय माटे यांनी तक्रार दाखल केली आहे. धडक देणाऱ्या कारची चालक तरुणी मद्याच्या अंमलाखाली असल्याचे वैद्यकीय चाचणीमधून समोर आले आहे. ती तरुणी इंडिका कार घेऊन फरशी स्टॉपकडून मोतीनगर मार्गे यशोदानगर चौकात जात होती. ती मोतीनगर चौकात कार वळवत असताना तिचे कारवरून नियंत्रण सुटले आणि कार थेट विरुद्ध दिशेने घुसली. यावेळी दुचाकीने जाणारे संकेत व निलेश फाटे या भावंडांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली व दुचाकीला कारने चिरडले. या घटनेत त्या दोन्ही भावंडांना दुखापत झाली. तसेच माटे यांच्या फळांच्या हातगाडीला धडक दिली. माटेंनाही दुखापत झाली. तसेच दुचाकीस्वार आनंद शिरसाट, प्रतीक पांडे यांनाही मार लागला आहे. तत्पूर्वी या प्रकारामुळे संतप्त झालेल्या नागरिकांनी कार थांबवून कार चालक तरुणीला खाली उतरवले. यावेळी जमावाने कारच्या काचा फोडून कारची तोडफोड केली. संतप्त झालेल्या काही महिलांनी त्या कारचालक तरुणीला चांगलाच चोप दिला. घटनेची माहिती मिळताच फ्रेजरपुरा पोलिसांनी तात्काळ घटनास्थळ गाठले. पोलिसांनी कारचालक तरुणीला ताब्यात घेतले.